नमस्कार मित्रांनो, आपलं थंबनेलच आहे इंग्लिश शिकाल तर टिकाल, बेसिक टू ॲडव्हान्स. आणि आजचा विषय असणार आहे पोलीस आणि हरवलेली लहान मुलगी यांच्यात मराठी इंग्लिश संभाषण असणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला एक छोटीशी विनंती आहे की आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर सुरू करूया आजचा संभाषण पोलीस आणि लहान मुलगी. लहान मुलगी म्हणते, मॅडम मला मदत करा, मी हरवले आहे. Little girl said, madam please help me, I am lost. काय म्हणते ती? Madam please help me, I am lost. Police madam म्हणते, घाबरू नकोस, तुझं नाव काय आहे? Police madam said, don't be scared, what's your name? काय म्हणते? Don't be scared, what's your name? लहान मुलगी म्हणते, माझं नाव प्रिया आहे. Little girl said, my name is Priya. काय म्हणते ती? My name is Priya. Police madam म्हणते, प्रिया तुझं वय किती आहे? Police madam said, Priya how old are you? काय म्हणते ती? Priya how old are you? लहान मुलगी म्हणते, मी आठ वर्षाची आहे. Little girl said, I am eight year old. काय म्हणते ती? I am eight year old. Police madam म्हणतात, तुझे आई वडील कुठे आहेत? Police madam said, where are your parents? काय म्हणतात ते? Where are your parents? लहान मुलगी म्हणते, मला त्यांचा नंबर आठवत नाही आणि मी बाजारात हरवले आहे. Little girl said, I don't remember their number and I am lost in market. काय म्हणते ती? I don't remember their number and I am lost in market. Police madam म्हणतात, तू शेवटी त्यांना कधी पाहिले? Police madam said, when did you last see them? काय म्हणते madam? When did you last see them? लहान मुलगी म्हणते, काही मिनिट अगोदर, पण नंतर मी हरवले. Little girl said, a few minute ago but then I got lost. काय म्हणते ती मुलगी? A few minute ago but then I got lost. Police madam म्हणतात, तुझ्याकडे फोन आहे का? Police madam said, do you have a phone? काय म्हणतात? Do you have a phone? लहान मुलगी म्हणते, नाही मॅडम, माझ्याकडे फोन नाही. Little girl said, no madam, I don't have a phone. काय म्हणते madam? No madam, I don't have a phone. Police madam म्हणते, ठीक आहे, आम्ही तुझी मदत करू. Police madam said, okay, we will help you. काय म्हणते madam? Okay, we will help you. लहान मुलगी म्हणते, धन्यवाद मॅडम, मला घरी जायचं आहे. Little girl said, thank you ma'am, I want to go home. काय म्हणते ती? Thank you ma'am, I want to go home. Police madam म्हणते, चल आपण पोलीस स्टेशनला जाऊ आणि तुझ्या आईवडिलांना शोधू. Police madam said, come let's go and the police station and find your parents. काय म्हणते ती? Come let's go and the police station and find your parents. लहान मुलगी म्हणते, हो मॅडम, कृपया मदत करा. Little girl said, yes madam, please help me. काय म्हणते ती? Yes madam, please help me. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपला इथे संपला आहे आणि आपल्याला एक विनंती आहे, व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.